ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण ऋषीपंचमी या व्रताबद्दल बघणार आहोत. हे व्रत भाद्रपद शुद्ध पंचमी या तिथीला साजरे करतात. यामध्ये कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सप्तऋषी आहेत. याचा उद्देश असा की ज्या ऋषींनी आपल्या तपोबलाने जगातली मानवावर अत्यंत उपकार करून ठेवले आहेत, मानवाच्या जीवनाला योग्य दिशा दाखवली आहे, त्या ऋषीं ऋषींचे स्मरण या दिवशी केले जाते. मासिक पाळी, अशौचास आणि स्पर्शास्पर्श याचा स्त्रियांवर होणारा परिणाम या व्रताने तसेच गोकुळ अष्टमीच्या उपवासाने कमी होतो. पुरुषांवर होणारा परिणाम शौरादी प्रायश्चित्त कर्माने आणि वस्तूंवर होणारा परिणाम उदक शांतीने कमी होतो. व्रत करण्याची पद्धत म्हणजे या दिवशी स्त्रियांनी सकाळी आघाड्याच्या काडीने दात घासावे. आंघोळ झाल्यावर पूजेपूर्वी मासिक पाळीच्या वेळी कळत न कळत केलेल्या स्पर्शामुळे जे दोष लागतात त्यांच्या निराकरणासाठी अरुंधतीसह सप्तऋषींनी प्रसन्न करण्यासाठी हे व्रत करत करीत आहे असा संकल्प करावा. पाटावर तांदूळाच्या आठ पुंजा घालून त्यावर आठ सुपाऱ्या ठेवून कश्यपपाती पा कश्यपादी सात ऋषी आणि अरुंधती यांचे आवाहन आणि षडोपचार पूजन सुरू करावे. या दिवशी कंदमुळांचा आहार घ्यावा आणि बैलाच्या श्रमाचे काहीही खाऊ नये असे सांगितले आहे. बारा वर्षांनी किंवा वयाच्या पन्नाशीनंतर या व्रताचे उद्यापन करायला हरकत नाही. उद्यापनानंतरही हे व्रत चालू ठेवता येते. सनातन निर्मित ग्रंथ, सण, धार्मिक उत्सव व व्रते याबद्दलची इतर माहिती म्हणजे नागांना ऋषी म्हणतात. एका बाजूला स्त्री आणि दुसऱ्या बाजूला पुरुष असा नांगर ओढून त्यातून आलेले धान्य ऋषीपंचमीला खातात. ऋषीपंचमीला जनावरांच्या मदतीने बनवलेल्या धान्याचे अन्न खायचे नसते. पाळी बंद झाल्यावर स्त्रिया ऋषी ऋण फेडण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत करतात. व्याहती म्हणजे जन्म देण्याची क्षमता. व्याहतींना ओलांडण्यासाठी सात वर्ष व्रत करतात. नंतर व्रताचे उद्यापन करतात. या व्रताची कथा अशी आहे की रजस्वला दोष नाहीसा करण्यासाठी प्रायश्चित्त. एक आटपाट नगर होतं आणि आटपाट नगरात एक ब्राह्मण होता. तो आपली शेतीभाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी त्याची बायको विटाळशी असताना ती घरात सगळीकडे शिवली. त्यामुळे सगळ्या घरात विटाळ काळवला गेला. त्या दोषाने तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला आणि त्या बाईला कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी अशी की दोघेही आपल्या मुलांच्या घरी राहत होते. त्यांचा मुलगा मोठा धार्मिक होता. तो देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचे आदरातिथ्य देखील करी.
एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध होते. त्याने बायकोला सांगितले, आज माझ्या आईचे श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने यथासांग खीरपुरीचा स्वयंपाक केला. खिरीचे भांडे उघडे ठेवून ती बाहेर गेली. तेवढ्यात स्पर्शाने खिरीत आपले गरळ टाकले. हे त्या कुत्रीने पाहिले. तिने विचार केला, ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, त्यामुळे ब्रह्माला मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ती उठली आणि पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला आणि ब्राह्मणाला जेवू घातले. तिने रागाने कुत्रीला उष्टे खरकटेही घातले नाही. कुत्रीला सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली. ती आक्रोश करू लागली. बैलाने तिला कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला सुनेने अन्न पाणी दिले नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकले, ते माझ्या दृष्टीस पडले. ब्राह्मण मरतील म्हणून मी खिरीच्या पातेल्याला जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझे सारं अंग दुखत आहे. बैलाने उत्तर दिले, याला मी काय करू? तू आदल्या जन्मी विटाळशी असताना वेटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. या दोषाने मी बैल झालो. मीही आज उपाशीच आहे. आज त्यांचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण मुलाने ऐकले. तो लगेच उठून बाहेर आला. त्या बैलाने चारा त्याने बैलाने चारा घातला, कुत्रीला अन्न घातले आणि दोघांनाही चांगले पाणी प्यायला दिले. तो मनात दुःखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला आणि घोर अरण्यात गेला. तिथे त्याने ऋषींचा मेळा पाहिला. त्याने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितलं, माझ्या वडिलांना बैलाचा आणि आईला कुत्रेचा जन्म मिळाला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्या ऋषींनी तू ऋषीपंचमीचं व्रत कर असे त्याला सांगितले.